मुरंबा मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये रमा माहीसोबत आता हात मिळवणी करून त्या इरावतीची चांगलीच मस्ती जिरवताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग आजच्या आपल्या भागाला आपण सुरुवात करूया. रमा आता आपल्या माहेरी गेलेली असते आणि त्याच वेळेला आता घरात सगळेजण रमाच्या बाजूने असतात, म्हणजे साई, त्याचसोबत पंकज काका, मावशी आणि त्याचबरोबर कावेरी, हे सगळेजण मिळून आता ठरवतात की माहीला आणि इरावतीला धडा शिकवायचा, कारण प्रत्येक वेळेला माही आणि इरावतीच्या सांगण्यावरूनच रमाला पुढची पावलं टाकावी लागत असतात. प्रत्येक गोष्टी रमाला त्यांच्या सांगण्यावरनं कराव्या लागत असतात. पण या इरामुळे हे सगळं काही बिचारी रमा सहन करत आहे. याच गोष्टी काही आता इकडे मात्र पंकज काका आणि त्याचसोबत बऱ्याच जणांना या मान्य नसतात. त्यातच आता जी इरावती आहे ती घरामध्ये भांडणं लावण्यासाठी खूप काही प्रयत्न करत असते. तिने माहीला तर आपल्या हाताशी घेतलेलंच असतं, त्यामुळे आता अक्षय आणि सीमामध्ये सुद्धा फूट पाडण्याचा प्रयत्न ती आता माहीच्या बाजूने करून हे करण्याचा प्रयत्न करू लागते. आणि त्याच वेळेला आता तिला आता एक गोष्ट कळलेली असते, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा आता शांत बसून चालणार नाही. या घरात एक एक करून सगळ्यांच्या मनात उतरायचं आणि त्याचसोबत या सगळ्यांना एकमेकांच्या मनातून उतरवून टाकायचं, हाच फॉर्म्युला यूज करायचा असं तिचं ठरलेलं असतं. म्हणूनच तर आता अक्षयने जर काही ऐकलेलं असेल तर आपण मुद्दामून असं दाखवायचं की नक्कीच यामागे जे आहे ते सीमा आहे, सीमामुळेच रमा म्हणजेच माही घरात अशी वेगळ्यासारखी वागत आहे सांगून अक्षयला तिने आता भडकवलेलं असतं. आणि अक्षय देखील आता इराचं ऐकून सीमाबद्दल खूप मोठा गैरसमज करून घेतो. वाटू लागतं की नक्कीच सीमामुळेच आपली रमा त्या बाळाला वैतागली असेल, म्हणजेच आईचं सतत त्याची काळजी घेणं अँड ऑल या सगळ्यामुळे. खरं तर हे मुद्दामूनच सांगून भडकवायचं काम या इरावतीने केलेलं असतं. त्यातच आता ही जी रमा असते म्हणजेच माही, तीसुद्धा अक्षयला आता सीमाविरोधात भडकवत असते. बिचारी सीमाला जेव्हा अक्षय खूप काही बोलतो तेव्हा मात्र सीमा म्हणत असते की अक्षय, असं मी काहीच केलेलं नाही, तरीसुद्धा या सगळ्याचा दोष तू मला का देतोय मला कळत नाही आहे, असं बोलून ती आता स्वतःची बाजू सावरायचा प्रयत्न करत असते.
त्यातच इकडे साईला आता खूप मोठा पुरावा मिळालेला असतो. त्याचा एक मित्र जो पत्रकार असतो त्याच्याकडनं मुकादम परिवाराचा एक मोठा मोठी गोष्ट जी आहे ती त्याच्या हाती लागलेली असते. ते म्हणजे वीस वर्षापूर्वी मुकादमांचं एक दुकान जळून खाक झालं होतं आणि याबद्दलची माहिती जेव्हा साईला मिळते तेव्हा साई आता त्या गोष्टीच्या खोलवर जातो आणि आता साईला कळून चुकतं की त्या सगळ्या ह्याच्यामध्ये नेमकं कोण कोण मेलं होतं, म्हणजेच या आगीत कोण मृत्युमुखी पावलं पाहि पाहिलं होतं का, हे सुद्धा या सगळ्याची माहिती तो काढून घेतो. त्याच वेळेला आता त्याला कळून चुकतं की यामध्ये एक साहिल नावाचा व्यक्ती जो आहे तो दुकानात बसलेला तो जळून खाक झाला होता आणि ही जी काही आग होती ती जाणून बुजून लावण्यात आलेली आग होती आणि त्यामुळे आता बऱ्याच गोष्टीचा उलगडा तो शोधण्याचा साई प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेला आता त्याला कळून चुकतं की या सगळ्यामध्ये मृत्युमुखी पावलेला साहिल जो आहे तो साहिल जो आहे त्याचा परिवार, त्याच्या परिवाराला भेटायचं आणि बऱ्याच गोष्टींचा उलगडा करायचा, जेणेकरून आपल्याला आता बऱ्याच गोष्टी सापडतील विचार साई करतो. आणि साई जो आहे तो ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आता त्या गावात त्या साहिलच्या आईला भेटण्यासाठी म्हणून गेलेला असतो. ज्यावेळेला आता साहिलच्या आईला भेटण्यासाठी रमा आणि त्याचसोबत साई जातात त्यावेळेला विचारणं असता नक्की साहिलच्या बाबतीत काय झालं होतं, त्यावर आता सुमन म्हणजेच जी साहिलची आई असते ती खूप जास्त भडकते आणि ती आता उलगडा करत असतानाच सांगू लागते की मी इरावती मुकादमला ओळखते, ती एक नंबरची पोचलेली बाई आहे आणि तिच्यामुळेच मी माझ्या मुलाला गमावलं आहे असं देखील ती म्हणत असते. त्याच वेळेला आता नेमकं काय घडलं होतं ते प्लीज तुम्ही आम्हाला सांगू शकता का असं देखील आता विचारलं जातं. ज्या वेळेला आता या सगळ्याचा उलगडा केला जातो त्यावेळेला आता एक एक सत्य ती सांगू लागते आणि म्हणत असते की खरं तर इरावती आणि त्याचसोबत माझा मुलगा साहिल यांचं एकमेकांवर खूप जास्त प्रेम होतं आणि ते प्रेम कधीच या पार्वती मुकादम यांना माहीत मान्य नव्हतं, कारण आमची घरची परिस्थिती बेताची होती आणि त्यांना असं वाटायचं की आमची घरची परिस्थिती ही त्यांच्या तोलामोलाची हवी, पण आम्ही हे साधे घरातले पडलो. त्यांची मुलगी इरावती ही माझ्या मुलाच्या प्रेमात अगदीच वेडी होती साहिलच्या, मी साहिलला कित्येक वेळेला सांगितलं होतं की या सगळ्यांचा नाद सोडून दे, परंतु माझं त्याने ऐकलं नव्हतं. त्याने न ऐकूनच आता त्याच्यावर ही वेळ आलेली आहे. तो माझ्यासोबत आता या जगात नाही आहे. खरं तर त्याने जर तेव्हाच माझं ऐकलं असतं ना, तर आता तो माझ्यासोबत असला असता. मी त्याला म्हणत होती की ही मोठी पैसेवाली लोकं ही काही कामाची नाही, पण त्याने ऐकलं नाही. खरं काय घडलं होतं त्या रात्री, प्लीज तुम्ही सांगू शकाल का? त्याच वेळेला आता ती सगळी गोष्ट सांगायला सुरुवात करते आणि ती आता म्हणू लागते की त्या दिवशी मुकादमांनी म्हणजेच पार्वती मुकादम यांनी असं दाखवलं की मी त्यांचं प्रेम ॲक्सेप्ट केलं आहे आणि म्हणूनच तिने माझ्या मुलालाच म्हणजे साहिलला एका दुकानामध्ये कामाला बसवलं होतं. ते खरं तर मुकादमांचंच दुकान होतं आणि मुकादमांच्या त्या दुकानाला मुद्दामूनच पार्वती मुकादम यांनी आग लावली. पण हे खरं तर हे सगळं काही त्या इरावतीमुळे झालं. जर इरावती या सगळ्यामध्ये जर लक्ष ठेवून राहिली असती ना, तर इरावतीमुळे हे सगळं काही झालंच नसतं. पण या सगळ्या गोष्टींकडे इरावतीने लक्ष नाही दिलं आणि त्यामुळे मी माझा मुलगा गमावला. त्यांचं हे प्रेम मला मला पोरकं करून गेलं, असं देखील आता ती रडत रडत म्हणत असते. त्याच वेळेला आता रमा म्हणत असते की मग आता तुमचा मुलगा या जगात नाही तर इरावती तुम्हाला कधीच भेटली नाही का? तर आता इरावतीबद्दल ते खूप जास्त द्वेष करू लागतात आणि इरावती आम्हाला आमच्या नजरेसमोरही नको आहे, कारण तिच्यावर मी विश्वास ठेवला होता आणि तिच्यामुळेच मी माझा मुलगा गमावला आहे, असं देखील आता त्या म्हणू लागतात. त्यामुळे आता रमाच्या हाती तर हे लागलेलं असतं की इरावतीचा कोणीतरी बॉयफ्रेंड होता आणि त्या बॉयफ्रेंडला पार्वतीनेच म्हणजेच पार्वती आजीने संपवून टाकलं आहे. आणि खरं तर त्या पार्वती आजीने हे सगळं करूनसुद्धा या सगळ्याची शिक्षा पार्वती आजीला झालेली नसून या सगळ्याची शिक्षा ही इरावतीला झालेली असते. इरावतीलाच पोलीस घेऊन गेलेले असतात आणि जेव्हा इरावती या सगळ्यातून बाहेर पडते तेव्हा ती सगळ्यांपासून लांब परदेशात निघून जाते. मग आता ती एवढ्या लांबून पुन्हा इकडे आलेली आहे याचा अर्थ नक्कीच काहीतरी यामध्ये मोठा आहे आणि म्हणूनच ती ह्या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष देण्यासाठी मुकादमांना बर्बाद करण्यासाठी आलेली असणार आहे, हे सुद्धा रमाला माहिती पडत असतं या सगळ्या गोष्टींवर ना. त्यातच इथे इरावती सगळ्यांचेच म्हणजे मुकादम कुटुंबातील सगळ्या व्यक्तींचे फोटो घेऊन आता ते जाळ जाळण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेला आता इकडे आई आणि रमा हे दोघंही जण ठरवतात की आता काही झालं तरीसुद्धा जर प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल बोलणं झालं तर काही झालं तरी आपण ते पेपर मिळायला हवेत.
कारण ऑलरेडी ती प्रॉपर्टी मुकादमांची ही इरावतीच्या नावावर झालेली आहे आणि आता इरावतीला इतका मोठा बदला घ्यायचा आहे म्हटल्यावर इरावती कोणत्याही थराला जाऊ शकते. म्हणजेच तिने त्या पेपरवर सह्यासुद्धा मिळवल्या असतील आणि काही झालं तरीसुद्धा ते पेपर आपल्याला मिळवायला हवेत. जर ते पेपर मिळाले नाहीत तर इरावतीच्या म्हणण्यानुसार तुम्हा सगळ्या मुकादमांना रस्त्यावर यावं लागेल. म्हणूनच आता रमा ठरवते की ते पेपर हवे असतील तर आपण ब्लॅकमेल करायचं आहे ते म्हणजे माहीला, कारण माही सध्या इराच्या जवळ असते. म्हणूनच रात्रीच्या वेळी रमा माहीला भेटायला गेलेली असते आणि माहीला ती सांगत असते की मला आता तुझ्या मदतीची गरज आहे, तू मला काही झालं तरीसुद्धा आता ज्या काही गोष्टी आहेत इरावतीच्या त्यांच्याबद्दल मला इन्फॉर्मेशन द्यायची आणि त्यासोबत तू मला तिच्या कपाटातना पेपरसुद्धा मिळवून द्यायचे प्रॉपर्टीचे. जर तू हे केलं नाहीस तर बघ लक्षात ठेव, मी अक्षयला येऊन लगेचच सगळ्याबद्दल सांगून टाकेन. मग तू विचार कर काय करायचं आणि काय नाही ते. त्यामुळे तू जर मला साथ नाही दिलीस तर तू या सगळ्यात गोत्यात येशील आणि असंही मी कुठून ना कुठून तरी सगळं सत्य शोधून काढीनच, पण त्यावेळेला तेव्हा तुला अक्षय माफही करणार नाही. जर तू माझं ऐकलंस ना तर नक्कीच तू या सगळ्यातून वाचशील आणि मी अक्षयला कधीच याबद्दल सांगणार नाही. अक्षयच्या आयुष्यात ना कायमची मी लांब निघून जाईन असं देखील रमा आता माहीला सांगू लागते. पण माही आधी या सगळ्यासाठी नकार देते. तर रमा म्हणत असते की बघ, तू जरी नकार दिलास तरी मी मला जे हवे त्या गोष्टी मी मिळवणारच आहे. त्यावर आता माहीच्या लक्षात येतं, जर रमाच्या अटी आपण मान्य नाही केल्या तर रमा नक्कीच वेगळं काहीतरी करू शकते. म्हणजेच रमाने अक्षयला सांगितलं तर आपण बाराच्या भावात जाऊ शकतो हे सुद्धा आता तिला माहिती झालेलं असतं. म्हणूनच ती आता रमाची बाजू घ्यायचं ठरवते आणि रमाला म्हणत असते की तुला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टीत तुला मदत करायला मी तयार आहे, पण त्या बदल्यात तू मला अक्षय मिळवून द्यायचा, काही झालं तरीसुद्धा. रमा या सगळ्या अटी तिच्या मान्य करते, कारण तिला आता काही झालं तरीसुद्धा मुकादमांचं घर वाचवायचं असतं आणि त्यासाठी तिने एवढी मोठी आता खिंड लढवायची ठरवलेली असते. आणि त्याच वेळेला आता ती म्हणत असते की चालेल, आपण असंच करूया, पण तू ते पेपर माझ्या हातात आणून द्यायचे, मग बघूया आपण पुढचं काय ते. असं बोलून ती आता तिकडनं लगेचच जायला निघते. तर इकडे मात्र आता इरावती जेव्हा रूममध्ये नसेल तेव्हा ते पेपर गायब करायचे असं देखील आता सांगितलेलं असतं आणि म्हणूनच ती आता इरावती कधी रूमच्या बाहेर जाते याचा तपास घेते आणि जसं इरावती रूमच्या बाहेर निघून जाते तसा लगेच आता र माही जे आहे ती इरावतीच्या रूममध्ये जाते आणि इरावतीच्या रूममधना ती जी फाईल आहे प्रॉपर्टीच्या पेपरची, ती प्रॉपर्टीच्या पेपरची फाईल गायब करते. आणि ज्या वेळेला ती पेपरची फाईल गायब करते त्यावेळेला आता ती डायरेक्ट आणून रमाच्या हातात देते. रमा आता मोठा पुरावा तर मिळालेलाच असतो, म्हणजेच रमाच्या हाती आता ते प्रॉपर्टीचे पेपर तर लागलेले असतात. त्यामुळे रमाला माहिती असतं की काही झालं तरीसुद्धा आता मुकादमांचं कुटुंब आपण वाचवू शकतो. हे पेपर जे आहेत ते पूर्णपणे आपण फाडून टाकायचे असंच ती आता ठरवते. म्हणजेच कोणताही पुरावा इरावतीकडे राहणार नाही. इरावतीकडे जर पेपरच नसतील तर इरावती कशी काय मुकादमांची जी प्रॉपर्टी आहे ती आपल्या ताब्यात मिळवेल. तर इकडे जेव्हा आता इरावती पुन्हा एकदा कपाटामध्ये ते पेपर्स बघायला जात असते की ते पेपर्स आहेत का, पण त्या पेपर्सच्या जागी भलतेच पेपर्स असतात. त्यामुळे ती विचार करते की माझी इतकी मेहनत कुठे वाया गेली, कुठे गेले असतील पेपर. या विचारांनी तिला आता अक्षरशः वेड लागलेलं असतं, कारण तिच्या हातातोंडाशी आलेला घास रमाने पळवून लावलेला असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.